अमरावतीतल्या प्रत्येक नागरिकाला असं वाटते की महायुती आणि महाविकास आघाडी ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.
हां.
इथिक्स आता संपलेला आहे, फक्त सत्तेसाठी राजकारण सुरू आहे.
हां.
की जे devendra fadnavis नं जे महाराष्ट्रात केलेलं आहे, जे काय वारं निर्माण केलं आणि त्यांनी जे महाराष्ट्राची गद्दारकी केलेली आहे, त्याच्यामुळं सर्वात जास्त महाविकास आघाडीची जास्त सर्वात जास्त चर्चा आहे.
हां.
जो रोजगार आहे तो पूर्ण फोफावलेला आहे. रोजगाराबद्दल कोणीच बोलत नाही.
हं, हं.
युवक असे भरकटत आहे बिचारे कुठेतरी.
प्रायव्हेट कामामधले जे काही लोक असेल, कोणालाही बघितलं तर दहा हजारच्या वर तर अमरावतीमध्ये पेमेंट नाही आहे.
इथे नवीन चेहऱ्याला संधी मिळू शकते.
हां.
अपक्ष उमेदवार जो काही असेल तो.
हं, हं.
महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये त्यांचं काही सांगता येत नाही.
अमरावतीमध्ये सध्या कोणाचा वार आहे विधानसभेला? महायुती, महाविकास आघाडी की प्रहार जनशक्ती, काय वाटतं?
फेवरेबल असं कोणालाच नाही म्हणता येईल, कारण लोकांमध्ये आता संभ्रम तयार झालेला आहे.
हं.
ज्या तऱ्हेच्या आघाड्या तयार झाल्या, कोणताही पक्ष कोणत्याही पक्षासोबत युती करून लढत आहे, त्यामुळे एक पॉलिटिक्स जी असते ती पॉलिटिक्स जी ऑन इथिक्स म्हणून जी असते ते इथिक्स आता संपलेलं आहे.
हं, हं, हं. हं. हां.
फक्त सत्तेसाठी राजकारण सुरू आहे, बरोबर आहे.
हं, हं, हं.
त्यामुळे लोकांचा विश्वास येणाऱ्या काळामध्ये जे लोकांचे इश्यू घेऊन मुद्दे उचलून सामाजिक राजकारण करतील त्यांनाच लोक येणाऱ्या काळामध्ये त्यांना सत्तेत बसवतील असं मला वाटतं.
हा तर महाविकास आघाडी.
का असं वाटतं?
हा तर लोकांनी आता हे बी जे पीला पाडून टाकलं आणि मोदी सरकार पाहिजे नाही म्हणते बा, म्हणून त्यांना त्यांना निवडून दिलं.
हं. म्हणून त्यांना.
इथे नवीन चेहऱ्याला संधी मिळू शकते.
हां.
अपक्ष उमेदवार जो काही असेल तो.
हं, हं.
महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये त्यांचं काही सांगता येत नाही काय होईल तर.
हां.
सर्व गोळबंगाल आहे, सर्व गोळबंगाल आहे असं वाटते.
का बरं असं? का असं वाटतं?
प्र प्रत्येक जणांना वाटते, मलाच नाही, अमरावतीतल्या प्रत्येक नागरिकाला असं वाटते की महायुती आणि महाविकास आघाडी ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत किंवा दोन नाण्याची एक बाजू आहे.
हां. हं, हं, हं. म्हणजे राजकारणाला कंटाळले या सगळ्या तोडाफोडीचं राजकारण वगैरे.
हां, कंटाळलेले आहेत. तोडाफोडीचं राजकारण आहे आणि ग्रामीणमध्ये पाहता तेच परिस्थिती आहे.
हं, हं, हं.
आता प्रत्येकाला ग्रामीणमध्ये पाहिला ग्रामीणचा मतदारसंघ तर चार चार तीन तीन टर्म झालेले आहे, कुठलाच विकास नाही तिथे.
हं, हं, हं.
अचलपूर म्हणा, बडनेरा म्हणा की दर्यापूर म्हणा, सर्व घोडाघोडीचं राजकारण आहे.
हं,
तो म्हणते माझा, तो म्हणते माझा, आणि कुठलाच तिथे विकास नाही आहे.
अच्छा. हं, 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 हं.
आणि जो रोजगार आहे तो पूर्ण फोफावलेला आहे. रोजगाराबद्दल कोणीच बोलत नाही.
हं, हं.
युवक असे भरकटत आहे बिचारे कुठेतरी, त्यांना रोजगार नाही आहे.
हं, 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 हं.
मग हा रोजगाराची संधी जो उपलब्ध करून देईल तो युवक त्याला मतदान करेल.
अच्छा.
युवा आघाडी जो काही असेल ते, जो कोणी पक्षाची असेल ती.
अच्छा.
तसं तर सगळंच आता बरोबर व्यवस्थित चालू आहे. प्रहारचंही बच्चूभाऊचंही चांगलं वजन आहे.
हम्म, हम्म,
आणि अमरावती जर जिल्हा बघितला तर तसं सुलभाताई खोडके आणि आमचे माजी आमदार अ, सुनील भाऊ देशमुख, तर त्यांचंही वजन चांगलं आहे.
हम्म. देशमुख. चांगलं आहे. कुठनं लढतील वाटतंय ते यंदा?
अ, सुनील भाऊ सध्या तर काँग्रेसमध्येच आहे आणि त्यांना काँग्रेसचीच तिकीट मिळणार आहे शंभर टक्के.
हम्म. अच्छा. ओके.
आता सध्या बी जे पीचाच चालू आहे.
हां.
काँग्रेसचा आता लोकांनी झालेला आहे गेलेल्या निवडणुकीमध्ये लोकाला प्रतिसाद मिळालेला आहे.
हां.
काय आता लोकांचं लक्ष कोणाकडे जाते त्याच्यावर अवलंबून आहे. बरेच लोक आहे.
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी का असं वाटतं?
कारण असं आहे की जे devendra fadnavis जे महाराष्ट्रात केलेलं आहे, जे काय वारं निर्माण केलं आणि त्यांनी जे महाराष्ट्राची गद्दारकी केलेली आहे त्याच्यामुळं सर्वात जास्त महाविकास आघाडीची जास्त सर्वात जास्त चर्चा आहे.
हां. अच्छा.
त्याच्यामुळंच आम्ही आमचे आता झालेले खासदार हे आम्हीच निवडून दिलेले आहे.
हां. हम्म. त्यां- तेच आता येतील पुन्हा.
कारण की यांच्या बोलण्यामुळं, नाही तर ते बाईसुद्धा वाईट नव्हती, ती चांगली, ती तिच्या वर्तवणुकीमुळे पडलेली आहे, तिच्या बोलण्या चालण्यामुळं पडलेली आहे आणि वरचं एक बर्डन त्या पक्षाचं, नाही तर तिले पाळण्याची आमची अपेक्षा नव्हती.
हां. हां. ओके.
पण ती तिच्या वर्तवणुकी पडली, ती दोष देतात त्या बच्चूकडून वारंवार, माझं असं मत आहे की त्यांच्याकडे तू अजिबात लक्ष देऊ नको, कारण कसं आहे ते तुझ्या वर्तवणुकीवर पडली, त्याच्या त्याच्यामुळं अजिबात एकाही पर्सेंटनुसार पडलेली नाही.
हां. नाही.
तुझ्या
अ, अमरावतीकरांच्या समस्या काय आहेत?
अम अमरावतीकरांच्या किंवा महाराष्ट्राच्या म्हणता येईल की आज रोजगार नाही आहे, शेतीची समस्या आहे, बेरोजगारी आहे, शिक्षण आज रसातळाला गेलेलं आहे, प्रायव्हेटायझेशन झालेलं आहे, बरोबर आहे.
हम्म, हम्म, हम्म.
अशा अनेक समस्या आहेत. हेल्थ सेक्टर आज ढासळलेलं आहे.
हां.
लोकांना आज गव्हर्नमेंटच्या हॉस्पिटलमध्ये ज्या सुविधा असायला पाहिजे त्या मिळत नाही आहेत. नोकरी नसल्यामुळे त्यांच्यात बेरोजगारी, आत्महत्या, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, ह्या मुद्द्यावर हे गेल्या गेल्या दहा वीस वर्षात जे सरकार सत्तेमध्ये राहिलेलं आहे ते फेल्युअर झालेलं आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग समस्या तर भरपूर आहे शहराच्या अंदर. जे तू ज्या मॅडमनं त्या उद्धव ठाकरेच्या घरापाशी ते हनुमान चालीसा वाचला, परिपूर्ण वाचता येत नाही तरी ती वाचायला गेली, असो वाचू, त्याचे त्याचे निष्कर्षही तुला काढता येत नाही की हनुमानजी काय होता, कोणाचा भक्त होता, कोणाचं लेकरू होतं, कोणाचं काय होतं, त्याचेही तो प्रत्युक्तीनं आम्ही त्याचीही स्टेटस ऐकलेले आहे.
हम्म. हम्म, हम्म,
परंतु एवढं मोठं केल्यापेक्षा त्यावेळेस जर पियुष गोयलच्या घरासमोर जर त्यावेळेस ते एखादं आंदोलन टाकलं असतं आणि अमरावती शहरासाठी दोन चार कंपन्या आणल्या असत्या तर आमचे जे विदर्भातले किंवा जिल्ह्यातलेच पकडा, विदर्भात अमरावती जिल्ह्यातले जेवढे विद्यार्थी होते तेवढे विद्यार्थी मुंबई पुन्हा गेले नसते.
हम्म.
इथं दोन चार कारखान्यात ते दहा वीस हजार विद्यार्थी इथले इथं लागले असते. आता तुम्ही कितीही बोंबलल्या तर त्या गोष्टीला काही अर्थ राहत नाही, पर्याय नाही, असं माझं मत.
पर्याय नाही.
अमरावतीमध्ये समस्या तर तसं बघितलं तर भरपूर आहे, पण अ, कोणीच अ, कोणताच आमदार सॉल्व करत नाही. जसं महानगरपालिकेचे आता जसं सगळ्या इकडे प्र म्हणजे आपलं घाणच आहे. नगरसेवकाचे इलेक्शन होतच नाही आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आणि जिकडे तिकडे समजा अतिक्रमण अ, आता जिथे तिथं वाढतच चाललेलं आहे.
हां.
अतिक्रमणच्या भरपूर समस्या आहे आणि प्रदूषणच्या समस्या भरपूर आहे अमरावती जिल्ह्यामध्ये.
हां.
अमरावतीमध्ये तसं उद्योगधंदे म्हणा, फॅक्टरी म्हणा किंवा कामधंदे म्हणा, लोकांना योग्य तो पगार मिळत नाही.
हं. हां.
प्रायव्हेट कामामधले जे काही लोक असेल,
हां.
कोणालाही बघितलं तर दहा हजारच्या वर तर अमरावतीमध्ये पेमेंट नाही आहे प्रायव्हेट कामामध्ये.
अच्छा.
त्याच्यामध्ये काहीतरी लोकांना रोजगार मिळाला पाहिजे.